आज मी बनवणार आहे तुकडे. तर ज्वारीची एक भाकर राहिलेली होती सकाळची आणि चपात्या राहिलेल्या होत्या 2-3, पाहू शकता हे चपात्या. आणि तर हे असे तुकडे मी करून घेतलेले आहेत. खूप जास्त दिवसाच्या चपातीचे हे नाही करायचं, संध्याकाळचे राहिले असले तर सकाळी करायचे, सकाळचे राहिले असले तर संध्याकाळी. तर आता हे पाण्यामधून धुवून घेते. आपल्याला आहे ना एकदाच पाण्यामध्ये असे हे करून घ्यायचे, चांगले पिळून घ्यायचे आणि चाळणीमध्ये काढले. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुकडे टाकून बारीक करून घेते. असे बारीक करून घेतलेले आहेत. नुसते चपातीचे किंवा नुसते भाकरीचे पण करू शकता. तर तुकडे असे बारीक करून घेतलेत मी भाकरीचे आणि चपातीचे. एक टोमॅटो, कांदा, लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि आपल्याला हळद, मीठ, जिरी, मोहरी लागणार आहे. वेफर्स तळलेले आहेत खायला, घरीच बनवलेले आहेत. जेव्हा खाऊशी वाटते तेव्हा लगेच तळून खाते. मोहरी आणि जिरे, शेंगदाणे. तर माझ्या खूप आवडीचे ते भाकरीचे तुकडे, पोह्यापेक्षा पण मला हे तुकडे आवडते. तर कधी कधी तर मी खाऊशी वाटले तर जास्त भाकरी करते आणि तुकडे करून खाते. लसूण, अद्रक आवडत असेल तर अद्रक पण टाका. हिरवी मिरची आणि कांदा. कांदा थोडा जास्त टाकायचा तुकड्याला, छान लागतो. हे छान परतून घ्यायचं. हिरवी मिरची, कांदा, शेंगदाणे, मीठ टाकीत आहे. तर आत्ताच जास्त नाही टाकत, तर आपलं कांदा हे परतण्यापुरतं. शेंगदाणे हे छान चविष्ट लागतात म्हणजे खाताना. मिरची, मसाला नाही टाकायचा, मसाला टाकला ना चव जाते. तर आवडत असेल तर टाकू शकता, पण आम्ही नाही टाकत मसाला. हे फक्त लाल चटणी, हळद, मीठ किंवा हिरवी मिरची, लसूण असं टाकून करतो. इथे चटणी टाकलेली आहे आणि टोमॅटो. हे छान परतलेलं आहे. आता यामध्ये बारीक करून घेतलेले तुकडे टाकून घेते आणि पाण्याचा थोडासा शिपका द्यायचा आहे, थोडा शिपका द्यायचा आणि नाही दिला तरी चालतं, कारण आपण पाण्यामध्येच हे धुवून घेतलेले आहेत ना तुकडे, तर मऊ छान होते आणि गरमागरमच खायचे. पोह्यापेक्षा पण हे तुकडे खायला खूप छान लागतात. तर आता छान परतून घ्यायचे तुकडे हे आणि परत थोडीशी कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता कोथिंबीर टाकून घेत आहे, करून घेते. आणि तुकडे आपले खाण्यासाठी तयार आहेत गरमागरम. तर गरमागरम तुकडे या खायला. इथं बनवलेले आहे कढी आणि भात, जिरा राईस बनवलेला आहे.